नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत दहीवडे, तोंडात टाकताच विरघळतील असे. त्यासाठी लागणाऱ्या टिप्स आणि ट्रिक्स या रेसिपीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर पाहूया दहीवडे. दहीवड्यांसाठी आपण उडदाची डाळ 5 ते 6 तास भिजवून घेतली आणि कमी पाणी टाकून मिक्सरमधनं वाटून घेतलेली आहे. आणि आता ही छान आपण फेटून घेतोय. आता आपल्याला पिवळी दिसेल, पण फेटल्यावर याचा रंग पांढरा शुभ्र होतो. तर आपण फेटून घेऊया. वाटल्यास थोडंसं पाणी घालून फेटून घेऊया. उडदाच्या डाळीचं पीठ आपण इतकं छान फेटलं आहे की ते पांढरं शुभ्र झालेलं आहे पहा. आणि आपण टेस्ट करूया. ही टीप आहे, पाण्यामध्ये आपण असं पीठ टाकलं की हे वरती तरंगतं, म्हणजे आपल्या पिठामध्ये छान हवा भरलेली आहे पहा. आणि आपले आता वडे खूप छान हलके होतील. पाण्यात तरंगतायत म्हटल्यावर हे पीठ आपलं तयार झालेलं आहे दहीवडे करण्यासाठी. तर आता आपण गरम तेल करून त्यामध्ये हे वडे सोडूया. पहा, वरती तरंगतायत म्हणजे आपलं पीठ परफेक्ट झालं आहे. इतका वेळ फेटायचं, जवळजवळ एक 10 मिनटं आपण हे छान फेटून घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आपण हे पिठामध्ये थोडी बारीक चिरून कोथिंबीर घातली आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि आता आपण याचे वडे तळूया. प्रत्येक वेळी आपण वडे तळताना हाताला चिटकू नये म्हणून थोडासा पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि ते छान असे सोडायचे, म्हणजे गोल असे आकाराचे आपले वडे तयार होतात. पहा, आपलं तेल गरम आहे आणि आपण आता गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि गोल्डन रंगावर आपण आता हे वडे तळून घेणार आहोत. तेलात वरती तरंगायला लागलेत बघा वडे. आपलं तेलाचं टेम्परेचर एकदम परफेक्ट आहे. एकदम थंड तेलात सोडलेत तर तेलकट होतील आणि अतिगरम तेलात तळले टाकले तर वरून ब्राऊन होतील आणि आतून कच्चे राहतील. तर ही आपण खबरदारी घ्यायची की आपण हे मीडियम तेल गरम झाल्यावर गॅस मिडियम करून हे वडे तळायचे. छान गोल्डन रंगावर आपले वडे तळून झालेले आहेत आणि आपण ते काढून घेत आहोत पहा. आणि आपण आता हे तळलेले वडे बाहेर काढून घेऊया आणि जाळीमध्ये काढूया आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हिंग टाकून घेत आहोत. कोमट करायचं आहे. दहीवडे करतो म्हटल्यावर दही हवंच. तर आपण जवळजवळ हे अर्धा किलो दही आपण या बाऊलमध्ये घेऊन छान असं एकजीव असं फेटून घेतोय श्रीखंडासारखं. हे दही आंबट नाही आहे, ताजं दही आहे आणि आपण छान असं घट्ट फेटून घेत आहोत. पहा, एकदम मऊ लुसलुशीत असं, एकसुद्धा गाठ ठेवली नाही आहे. या फेटलेल्या दह्यामध्ये आपण चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. मी पिंक सॉल्ट वापरलेला आहे. यामध्ये 5 पोह्याचे चमचे साखर टाकून घेत आहोत आणि छान एकजीव करून घेऊया आहे. आपल्याला आवडीनुसार आपण साखर कमी जास्त करू शकतो.
मीठ साखर टाकल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं ताजं आपण असं मिरं क्रश करून घेत आहोत, त्यांची एक छान चव लागते. तसंच आपण जिरा पावडरसुद्धा घालणार आहोत. आणि आपलं हे दही रेडी झालेलं आहे. कोमट पाण्यामध्ये तळलेले वडे टाकून घेतलेले आहेत. आपण पाण्यातनं काढून आपण पिळून घेऊया. कोमट पाण्यातनं हे वडे बाजूला काढून आपण पिळून घेऊन वाटीमध्ये काढून घेतले आहेत. आपण पाण्यातनं काढलेले वडे वाटीत छान सेट करून त्यावर आपण जे गोड दही तयार केलं आहे ते घालून घेतलेलं आहे. आणि त्यावर आता आपण चिंच गुळाची गोड चटणी घालून घेत आहोत, जी आपण प्रत्येक चाटवर टाकतो तशाच प्रकारची ही चिंच गुळाची गोड चटणी आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता यावर हिरवी चटणी जी पुदिना, कोथिंबीर, आणि हिरवी मिरची घालून करतो ती चटणीसुद्धा आपण आता यावर घालून घेत आहे. आणि आपण आता याच्यावर हिरवी चटणी टाकून घेतो. पहा किती सुंदर असं दिसत आहे पहा. आणि आपले वडे छान ही मीठ हिंगाच्या पाण्यामध्ये भिजल्यामुळे खूप सॉफ्ट झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. आणि आता आपण दह्यामध्ये डीप केले त्यामुळे दही सगळं पिऊन घेईल आणि छान वड्यांची चव खूप छान लागणार आहे. यावर आपण थोडीशी लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि भाजलेली जिरा पावडर या सर्व ड्राय पावडरही टाकून घेतो, त्यामुळे आपल्या दहीवड्याची चव अजून खूप सुंदर वाढते. आणि आता आपण याच्यावर चाट मसाला टाकून घेत आहोत. चाट मसाला टाकल्यानंतर आपण यावर चिरलेली कोथिंबीर टाकू शकतो, तसंच आपण डाळिंबाचे दाणे टाकू शकतो, शेव टाकू शकतो. आणि आपण यावर कोथिंबीर पण टाकून घेत आहोत, शेव टाकू शकतो, तसंच आपण डाळिंबाचे दाणेसुद्धा टाकू शकतो. आणि आपले दहीवडे तयार, दहीवडे रेडी, लुसलुशीत दहीवडे रेडी झालेले आहेत. खूप टीप आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. या पद्धतीने केल्यावर तुमचे दहीवडे खरंच मऊ आणि लुसलुशीत होतील. मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा.